नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रमध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी महाराष्ट्रात विधानसभा चोरल्याचा आरोप भारतीय जनता पार्टी व महायुतीवर केला होता. त्यानंतर त्यांनी निवडणूक आयोगाला टार्गेट केले आहे. मतांची चोरी केल्याचा दावा त्यांनी केला आहे. यावरून राजकारण चांगलेच तापले आहे. आता हाच मुद्दा घेऊन काँग्रेस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात व समस्त काँग्रेस कार्यकर्ते यांनी 14 ऑगस्टला सायंकाळी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने कॅन्डल मार्च काढण्यात आला. काँग्रेसच्या वतीने मतदान चोर खुर्ची सोड आंदोलन करून कॅन्डल मार्च काढण्यात आले. CHANDUR रेल्वे शहरातील काँग्रेस कार्यालय या ठिकाणावरून कॅन्डल मार्च काढण्यात आला होता. सायंकाळी 8 वाजता हा कॅन्डल मार्च बाळासाहेब ठाकरे चौकात पोहोचून त्या ठिकाणी आंदोलनाचे समारोप करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, CHANDUR रेल्वे, अमरावती.
मी मंगेश. आज शहरामध्ये कॅन्डल मार्च रॅली काढण्यात आली आहे. नेमकं कॅन्डल मार्च रॅली कशासाठी काढण्यात आली आहे ते माजी आमदार वीरेंद्र भाऊ जगताप यांच्यापासून जाणून घेऊया. आज जो तुम्ही कॅन्डल रॅली काढलेली आहे, नेमकं काय काढण्याचं काय?
देशामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांची प्रचंड 10 बाय 10च्या खोलीत 80-80 मतदार हे पुराव्यानिशी राहुल गांधींनी सिद्ध केलं. एका एका विधानसभा मतदारसंघामध्ये 44-44 हजार बोगस फॉर्म 6 6च्या माध्यमातून बोगस नोंदणी करण्यात आली. पुरावे राहुल गांधींनी एका बंगलोर मतदारसंघातल्या विधानसभा कॉन्स्टिट्युन्सीमध्ये दिले आणि असं असताना निवडणूक आयोग मात्र राहुल गांधी पत्र मागत आहे. एवढं टीव्ही चॅनल पत्रकारांच्या समोर स्पष्ट बोलून नावाचे माणसाचे 6 ठिकाणी. आता हे जसं राहुल गांधींनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून उघड केलं तसं महाराष्ट्रामध्ये सुद्धा एका एका व्यक्तीचे नावं आणि म्हणून मतदान चोर करणाऱ्या लोकांनी, कारण इंडिया आघाडी आणि NDA government यामध्ये काही खासदार कमीत कमी 50 ते 60 लोकसभा मतदारसंघात मोदींनी ही बदमाशी केलेली आहे आणि म्हणून त्यांचं सरकार आज सत्तेमध्ये आहे. आणि म्हणून या पुराव्याच्या माध्यमातून आमची मागणी आहे की मतदान चोरी करणाऱ्या सरकारनं खुर्ची सोडली पाहिजे आणि निवडणूक आयोगाने निष्पक्षपणे याची तपासणी करून त्यामध्ये आम्हाला न्याय दिला पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये पण सरकार महायुतीचं आहे आणि सेंटरमध्ये सुद्धा भाजपचं आहे.
पहा, विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी मतदार यादी फॉर्म भरायच्या दिवशीपर्यंत, विधानसभेचे लोकसभेचे फॉर्म भरायच्या दिवशीपर्यंत आपल्याला नवीन मतदार नोंदणी करता येतो, पण त्या दिवशीपासून जे अशी पोलिंग ऑफिसरसोबत जी यादी येते त्यामध्येच दिसते. म्हणजे ह्या 15-14 दिवसाच्या कालखंडामध्ये बोगस मतदार नोंदणी मोठ्या प्रमाणावर करण्याचा प्रयत्न CHANDUR धामणगावमध्ये सुद्धा भाजपवाल्यांनी केला आणि त्यामध्ये आम्ही आत्ता जे तहसीलदार लोकांनी माझ्या फोनवर बहिष्कार घातला, आम्ही 900 बोगस मतदार धामणगाव शहरातले पुराव्यानिशी, सगळे पुरावे इथं राहत नाही, इथं एका घरात एवढे आहे, हे डबल आहे, हे सगळे आम्ही तहसीलदारांच्या लक्षात आणून दिलं, त्यांना लेखी निवेदन दिलं, त्यांनी लेखी 15 दिवसात हे मतदार BLO मार्फत वगळतो म्हणून आश्वासन दिलं, तरीही त्याच्यावर कारवाई नाही. म्हणजे लोकसभा विधानसभाच नव्हे तर नगर परिषदा, नगरपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या ठिकाणी हे बोगस मतदार भारतीय जनता पक्षानं वाढवलेले आहेत. आणि त्यांना 2 दिवस आधी पैशाची तर भाजपाशी कमीच नाही, मंगल कार्यालय बुक करणे, पुण्याहून मुंबईवरून लक्झरी बसेस लावून त्या मतदारांना, बोगस मतदारांना इथं आणणे, हे सगळे मध्य प्रदेशमधले, उत्तर प्रदेशमधले जे नावं साधर्म्य जुळत नाही, आम्ही पुराव्यानिशी तुम्हाला CHANDUR धामणगावमधली बदमाशी देऊ शकतो. धामणगाव शहरात 900 निघाले, CHANDURमध्ये कमीत कमी 700-800 बोगस मतदार आहेत आणि हे सगळे मतदारच्या भरोशावर भारतीय जनता पक्षानं हा विजय मिळवलेला आहे, म्हणून त्यांना खुर्ची सोडण्यासाठीचं हे आमचं आव्हान आहे.
आणि सध्या पाहता लाडकी बहीण अपात्र होत आहे आणि सरकारने म्हटलं होतं की कुठलीही बहीण वंचित राहणार नाही, पण आता हळूहळू लाडकी बहीण वगळत चाललेली आहे. कसं बघाल या वक्तव्याकडे?
नाही, लाडकी बहीणच नाही तर इलेक्ट्रिकची कर्जमाफी शेतकऱ्यांना, त्याची बिलं आता येऊन राहिले, बरोबर आहे. इलेक्ट्रिकचे मागचे थकबाकीचे बिलं आता लोकांना येत आहेत. 6-6 महिन्यापासून, 7 महिन्यापासून संजय गांधी श्रावणबाळचे पगार नाही, लाडकी बहिणीचे पगार नाही, लाडक्या बहिणीला फक्त वापरून घेतलं निवडणुकीपुरतं आणि आता मात्र त्यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. आणि म्हणून या बोगस सरकारचा आम्ही निषेध करतो आणि खोटी आश्वासनं देऊन केवळ जनतेची मतं घेऊन त्यांना सत्तेवर यायचं होतं, ती सत्ता मिळाली, अनिर्बंध बहुमत मिळालं असं आजच्या घटकेला तरी दिसते. आम्ही हायकोर्टातही वेगवेगळ्या याचिका दाखल केलेल्या आहेत, सुप्रीम कोर्टातही याच्या याचिका दाखल आहेत. त्याचा निकाल, कारण न्यायमूर्ती जस्टिस लोयाचा जर हायकोर्टाच्या जजचा खून होऊ शकतो या देशामध्ये आणि तो खून पोचवला जाऊ शकतो, तर आमच्यासारख्या लहान माणसाची हायकोर्टामध्ये काय गत होणार आहे हे आम्हाला आजच दिसते आहे. आणि म्हणून आता सामान्य माणूस, रस्त्यावरचा माणूसच रस्त्यावर उतरला पाहिजे, झोपडीतला माणूस रस्त्यावर उतरला पाहिजे, तरच या देशाचं संविधान वाचणार आहे, तरच या देशाची लोकशाही वाचणार आहे. उद्धव ठाकरे साहेबांनी राहुल गांधींनी मुख्य न्यायमूर्तींना विनंती केली आहे का तुम्हीच आता या संविधानाचे रक्षण करते आहे, तुम्ही या देशातली लोकशाही वाचवा, असं आवाहन आमच्या पक्षातर्फे त्यांना आम्ही करतो.
आगामी निवडणुकामध्ये सुद्धा जे लोकसभा आणि विधानसभामध्ये घडलं असं तुम्ही बोलत आहे, हे आगामी निवडणूक म्हणजे जिल्हा परिषद आहे, नगरपालिका, महानगरपालिका, त्यामध्ये सुद्धा घडण्याची शक्यता आहे का?
100% त्यांना हे बोगस मतदान करायचं आहे, कारण प्रचंड पैशाचा प्रचंड महापूर भाजपजवळ आहे. भाजप, सेना, अजित पवार हे सगळे करोडो रुपयाचे घोटाळे करून, जो 70,000 कोटीचा घोटाळा करून अजित पवारवर बंडीभर पुरावे देवेंद्र फडणवीसनं नेऊन दिले होते औरंगाबादच्या मोर्चात, आता ते पुरावे कुठे लपले? म्हणजे भाजप वॉशिंग मशीन आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. कितीही भ्रष्टाचारी असला, खुनारा असला, दरोडाखार असला तरी तो भाजपमध्ये गेल्याबरोबर शुद्ध होतो, आणि तो विरोधी पक्षात असला तर लुच्चा राहतो, भ्रष्टाचारी राहतो.
नेमकं तुम्ही शुद्ध होते ह्या शब्द वापरला, नेमकं शुद्ध वाचण्याची रूपरेषा काय?
शुद्ध होणे म्हणजे त्यांच्या पक्षात गेल्याबरोबर त्यांना पदं मिळतात. भ्रष्टाचारी लोकांना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पदावर विराजमान होता येते.
म्हणजे त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप असले तर ते त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप असले ते खारिज होतात का?
आरोप कशाचे आहेत? तुम्हीच आरोप मला सांगा, भाजपचा पोपट तो लाल वाला, काय त्याचं नाव, किरीट सोमय्या. किरीट सोमय्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले ते सगळे लोक आज भाजपच्या मंत्रिमंडळात आहेत. मग याचा अर्थ असा की तुम्ही एकदा किरीट सोमय्याला आरोप करायला लावायचे आणि मग त्यांना आपल्या पक्षात घेऊन किंवा अजित पवारांच्या पक्षात घेऊन किंवा शिंदेच्या पक्षात घेऊन त्यांना पवित्र करायचं, शुद्ध करायचं. अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशभरामध्ये ED, CBI, आता EDचा आणि CBIचा वापर करता लोकांना समजलं, म्हणून आता बोगस मतदानाच्या माध्यमातून सरकार आपली खुर्ची टिकवू पाहत आहे, खुर्ची हिसकवू पाहत आहे. कर्नाटकमध्ये आमचं राज्य आहे, पण तिथंच एवढे बोगस मतदार जर निघाले तर ज्या राज्यामध्ये आमचं राज्य नाही, त्यांचं प्रशासन आहे, त्यांचे SDO, त्यांचे तहसीलदार, त्यांचे कलेक्टर, त्यांच्यावर निवडणूक आयोग अदानी अंबानी, ED, CBI यांचा आधार घेऊन हे मोदीचं बोगस सरकार अस्तित्वात आलेलं आहे. त्यांनी राजीनामा द्यावा अशी आमची मागणी आहे.